नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. महत्त्वपूर्ण बातम्या. नांदुरा येथे लोकन्यायालयात 60,04,860ची वसुली प्रकरणे निकाली. राष्ट्रीय लोक अदालतचे उद्घाटन नांदुरा न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री मिसाळ साहेब यांनी केले. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण बुलढाणा यांच्या निर्देशानुसार दिनांक 22 मार्च 2025 रोजी तालुका विधी सेवा समिती नांदुरा आणि तालुका विधिज्ञ संघ नांदुरा, जिल्हा बुलढाणा यांचे वतीने राष्ट्रीय लोकअदालतीचे आयोजन दिवाणी न्यायालय नांदुरा येथे करण्यात आलेले होते. लोक अदालतमध्ये प्रकरण आपसात निकालात काढण्याकरिता ॲडव्होकेट राठी साहेब आणि पक्षकार आणि आजच्या लोक अदालतचे न्यायाधीश श्री मिसाळ साहेब आणि पंच. या लोकअदालतीमध्ये सर्व संबंधित पक्षकार, विधिज्ञ यांनी सकाळी 10:30 नांदुरा न्यायालयात हजर राहून सहभाग घेतला. लोकन्यायालयात श्री आर. ए. मिसाळ, दिवाणी न्यायाधीश कस्तर यांचे एक पॅनल ठेवण्यात आलेले होते. बँकेचे NI act प्रकरणे 30, कौटुंबिक प्रकरणे 04, दिवाणी प्रकरणे. लोकन्यायालयात प्रकरणापसात निकाली काढण्यासाठी ॲडव्होकेट निमकर्डे आणि पक्षकार 7 व दाखल पूर्व प्रकरणे 1341 निकाली काढण्यात आले. लोकन्यायालयात एकूण रक्कम रुपये 60,04,860ची वसुली करून सदर प्रकरणे लोकन्यायालयात निकाली काढण्यात आले आहे. लोकन्यायालयात वकील संघाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी व सर्व सन्माननीय सदस्य उपस्थित होते. तसेच न्यायालयीन कर्मचारी उपस्थित होते. लोकन्यायालयात पक्षकाराची बाजू ऐकून घेताना न्यायाधीश श्री मिसाळ साहेब सदर महालोकअदालतीसाठी State Bank of India, Bank of Maharashtra सर्व शाखेचे शाखा अधिकारी तसेच नगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, पंचायत समितीचे कर्मचारी व ग्रामसेवक व न्यायालयीन कर्मचारी श्री एम. एन. गावंडे, सहाय्यक अधीक्षक श्री एस. बी. इंगळे, वरिष्ठ लिपिक व इतर सर्व न्यायालयीन कर्मचारी यांनी महालोक अदालत संपन्न करण्याकरिता योगदान दिले.